मूल जसं शाळेच्या वयाचं होतं तसं मुलासाठी शाळा कुठली निवडावी या विचारांमध्ये पालक असतात. एकूण 6 मुद्द्यांवर आज आपण बोलणार आहोत. शाळा निवडताना विचारात घेण्यासारखे हे मुद्दे आहेत. नमस्कार, मी Priya Shekhar माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. साधारणपणे आजूबाजूच्या लोकांचं पाहता मुलांना महागातली महाग शाळा निवडण्यासाठी प्राधान्य देतो. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या आजूबाजूचे, आपल्या मित्रमैत्रिणींनी त्यांच्या मुलांना कोणत्या शाळेत घातलेलं आहे ते आपण पाहतो आणि तशाच प्रकारची शाळा निवडण्याचं आपण ठरवतो. चला तर मग आपल्या मुलांसाठी योग्य शाळा कशी असायला हवी याचे 6 मुद्दे कोणते असावेत ते पाहूया. सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे शाळा ही घरापासून जवळ असावी, जेणेकरून मुलांना लवकर शाळेमध्ये जाता येईल आणि त्यांचा प्रवासात फार वेळ जाणार नाही. म्हणजे बस, व्हॅन या गोष्टी लावल्या तर साधारण मुलांची लांब शाळा असेल तर 1-2 तास त्याच्यातच मोडतात आणि ते 1-2 तास जाण्यात एखादा तास, येण्यात एखादा तास, तर ह्या 2-3 तासांचा उपयोग त्याला अदर ॲक्टिव्हिटीज करण्यासाठी आपण नक्कीच वापरू शकतो. आणि मुलं या प्रवासाने थकून पण जातात आणि बोरही होतात आणि घरी येऊन त्यांच्यामध्ये त्राणच उरलेला नसतो कुठल्याच गोष्टी करण्यासाठी. त्यामुळे प्रेफर करा की तुमच्या मुलाची शाळा ही घरापासून जवळ असावी. दुसरा मुद्दा आहे आपला इन्कम सोर्स किती आहे याच्या क्षमतेनुसार शाळा निवडा. बरेचदा काय होतं की आपल्या आजूबाजूच्यांनी, आपल्या शेजारच्यांनी आपल्या मुलांना कुठे शाळेत घातले याचा विचार करून पालक त्याच शाळांमध्ये घालण्याचं मुलांना ठरवतात. पण काय होतं, आपली आर्थिक क्षमता जर इतक्या महागड्या शाळांमध्ये मुलाची घालण्याची नसेल त्या शाळेला अवॉइड करायला हवे. कारण काय होतं, आपण कष्ट करून जमवाजमव करून मुलांना त्या शाळेत घालतोही, पण त्या शाळांमध्ये येणारी मुलं ही मोठमोठ्या कारमधून येत असतील, कदाचित तेवढी आर्थिक परिस्थिती आपली नसेलही, तर अशाने त्या मुलांवर त्याचा साईड इफेक्ट होऊ शकतो. त्यांच्यामध्ये एक इन्फेरियरिटी कॉम्प्लेक्स निर्माण होण्याची शक्यता असते आपल्या मुलांमध्ये आणि कदाचित पुढे जाऊन त्यांच्या हौशी मौजी, ती मुलं ज्यांची आर्थिक परिस्थिती उच्च आहे त्या मुलांचे जे शौक असतील, सवयी असतील, त्यानुसार आपल्या मुलालाही इच्छा होऊ शकतात तशा हौशी मौजी करण्याच्या. आपण तेवढ्या सुखसोयी कदाचित ज्या हाय लेवलच्या असतात त्या आपल्या पाल्याला देऊ शकत नाही आणि यानं सगळंच डिस्टर्ब होऊ शकतं.
म्हणजे आपल्या पाल्याशी आपल्याला असलेलं नातं, त्याच्यावर येणारा मानसिक ताण, मुलाला स्वतःत येणारा इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स, म्हणजे आपण कुठेतरी कमी आहोत अशी जी भावना त्याच्या मनात निर्माण होते, त्याने कुठेतरी त्याला त्याच्या आयुष्यावर खूप वाईट परिणाम होऊ शकतो. त्यामुळं आपलं घर आणि घरातल्या सुखसोयी जशा असतील त्याच्यापेक्षा निदान थोडा कमी दर्जाची शाळा आपण निवडायला हवी. म्हणजे त्याला शाळेतून घरी आल्यानंतर घर हे आपलंसं वाटेल, घरामध्ये त्याला आनंद वाटेल. तिसरा मुद्दा म्हणजे शाळांमध्ये फक्त अकॅडमिकवर म्हणजे फक्त अभ्यासांवरच लक्ष नको. बऱ्याच शाळांमध्ये फक्त अकॅडमिक गोष्टी पाहिल्या जातात, पण मुलाच्या ऑल ओव्हर डेव्हलपमेंटवर काम करणारी एखादी शाळा तुम्ही निवडायला हवी, जी की मुलाच्या व्यक्तिमत्व विकासावर सुद्धा काम करते. त्याचप्रमाणे अदर ॲक्टिव्हिटीज जसं आर्ट, क्राफ्ट, पेंटिंग, स्पोर्ट्स अशा बऱ्याचशा क्रिएटिव्ह गोष्टी करणारी शाळा, एक्सपेरिमेंट्स करणारी शाळा, अशा प्रकारची शाळा तुम्ही मुलासाठी प्रेफर करून निवडा. चौथा मुद्दा, फक्त पाल्याच्या विकासावर, डेव्हलपमेंटवर काम करणारी शाळा नसून त्या शाळेनं पालकांच्या डेव्हलपमेंटसाठी सुद्धा काम करायला हवंय, अशी सुद्धा शाळा आपण प्रेफर करूच शकतो. म्हणजे पेरेंट टीचर्स मीटिंग्स घेणारी शाळा, जी की पाल्याच्या डेव्हलपमेंटवर पालकांशी बोलते, पालकांच्या आणि पाल्याच्या विकासासाठी एकंदरीत त्यांच्यामधल्या होणाऱ्या अंडरस्टँडिंगमध्ये काम करणारी, म्हणजे अशा काही वर्कशॉप आयोजित करणाऱ्या शाळा, पालकांसाठी सेमिनार घेणाऱ्या शाळा. या साऱ्यानं काय होतं, नवीनच पालक झालेल्या आईबाबांना सुद्धा की आपण मुलाच्या डेव्हलपमेंटसाठी काय करू शकतो याचा एक दृष्टिकोन त्यांना आपण या शाळांमधून देऊच शकतो. पाचवा मुद्दा म्हणजे शाळांमध्ये सायकोलॉजिस्ट, काउन्सिलर आहेत की नाही हे कन्फर्म करून घ्या. कारण शाळांमध्ये प्रत्येक एज ग्रुपची मुलं असतात आणि त्या एज ग्रुपनुसार त्यांच्यामध्ये, त्यांच्या डोक्यांमध्ये अनेक गोष्टी सुरू असतात. त्यामुळे त्यांच्या भावनिक, शारीरिक, मानसिक सगळ्याच पातळ्यांच्या विकासावर सायकोलॉजिस्ट आणि काउन्सिलर बारीक लक्ष ठेवू शकतो. तसंच टीचर, पालक आणि मूल यांच्यामध्ये चांगला समन्वय साधण्याचं काम काउन्सिलर करत असतो. बरेचदा मूल टीचर किंवा पालकांशी, आईबाबांशी काही गोष्टी शेअर करायला थोडे घाबरतात किंवा त्यांना नाही करावंसं वाटत. अशा वेळेला काउन्सिलर किंवा सायकोलॉजिस्ट खूप उपयोगाचे असतात. त्यांच्याकडे ती ट्रिक असते, मुलाशी बोलण्या बोलण्यातून त्याच्या मनातलं, त्याच्या भावनिक गरजा कोणत्या आहेत किंवा त्याच्या डोक्यात काय सुरू आहे हे ते काढून घेतात. त्यामुळे त्याच्या भावनिक, मानसिक आणि बौद्धिक विकासावर सायकोलॉजिस्ट आणि काउन्सिलर खूप छान काम करतात. काय होतं, शाळांमध्ये टीचर्सच्या मागे सिलेबस कंप्लीट करण्यासाठी इतका प्रेशर असतो की ते प्रत्येक टीचर प्रत्येक मुलाकडे फार बारकाईने लक्ष देऊच शकत नाही. तर अशा वेळेला ते मूल काउन्सिलरशी नक्कीच मनमोकळेपणाने बोलू शकतं. आता सहावा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शाळांमध्ये शारीरिक शिक्षा होत नसावी. आजकाल शाळांमध्ये तशी शारीरिक शिक्षा केली जात नाही, पण बऱ्याच अजून शाळा आहेत की जिथे मुलाला
अभ्यासावरून मारलं जातं.
तर हे होत नसावं. तर तुम्ही म्हणाल की आपणही आपल्या शाळांमध्ये असताना आपणही मार खाल्लेला आहे. हो, पण विचार करून बघा की आपल्याला मग ते मार खाल्ल्यानंतर आपण तो अभ्यास आपल्या आनंदासाठी करत होतो की आपल्याला उद्या मार मिळू नये म्हणून करत होतो. काय होतं, जेव्हा मुलाला मार खाऊन शिकवलं जातं तेव्हा त्या अभ्यासाबद्दल किंवा त्या होमवर्कबद्दल, त्या विशिष्ट विषयाबद्दल मुलाच्या मनात भीती निर्माण होते. ते मूल तो अभ्यास एन्जॉयच करू शकत नाही. त्यामुळं अशी मार देणारी शाळा मुलाला नक्कीच निवडू नये, कारण मुलाच्या मनात त्या अभ्यासाविषयी सकारात्मक भावना निर्माण व्हायला हवी आहे. त्याने मार्क्स किती पाडावे यापेक्षा शिकण्याची प्रोसेस त्या प्रोसेसचा त्याने आनंद घ्यायला हवा आहे. आणि आपल्या हातूनही चुका होत असतात की जगताना, वागताना, ऑफिसमध्ये, सगळीकडेच. म्हणून आपल्याला कोणी जर मारलं तर आपल्याला चालेल का? मग मुलाला मार का त्या गोष्टीसाठी? जर आपल्याला त्याचं चांगलं भविष्य घडवायचं आहे, त्याला अभ्यासात हुशार बनवायचं आहे, तर त्या गोष्टीची भीती त्याला वाटता कामा नये. यासाठी मुलावर हात उगारणारी, हात टाकणारी शाळा नक्कीच नसावी. मुलाचं सेल्फ इस्टीम हर्ट होता कामा नये. मुलाला टीचर्स आणि शाळा यांच्याबद्दल प्रेमभाव, आपुलकी निर्माण व्हायला हवी आहे, तरच ते मूल रोज उठून शाळेत जाण्यासाठी आनंदाने तयार होईल आणि अभ्याससुद्धा आनंदानं करेल. हो, पण मुलाकडून जर चुका होत असतील तर शिक्षाही करायलाच हवी आहे, पण ती शारीरिक नसावी. की समजा त्याने गृहपाठच केलेला नाही आहे, तो चुकवलेला आहे, त्याला कुठल्या विषयामध्ये गतीच नाही आहे, तर अशा वेळेला त्याला आपण रिपिटेटिव्ह गोष्टी करायला भाग पाडू शकतो की तू आज केलेलं नाही आहे ना, तर मग तू हीच गोष्ट आता 5 वेळेस लिहून आण, किंवा <clears throat> ग्राउंडला एखादा चक्करच मारून ये. अशा प्रकारचे आपण त्याला डिसिप्लिन शिकवण्याकरता काही शिक्षा देऊच शकतो, पण हात मात्र उचलता कामा नये. तेव्हा शाळा निवडताना हे 6 मुद्दे मला तरी वाटतं की प्रामुख्यानं प्रत्येक पालकांनी बघायला हवेत. तुम्हालाही जर काही मुद्दे आठवत असतील, तुमच्याही मनात जर अशा काही गोष्टी असतील की माझ्या मुलाला शाळेत टाकताना ही ही गोष्ट शाळेमध्ये असायला हवी, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण त्यावर सुद्धा चर्चा करूया. तेव्हा मला आशा आहे तुम्हाला हे माझे 6 मुद्दे शाळा निवडतानासाठीचे नक्कीच उपयोगाला येतील. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.